Welcome back to new vlog. मध्येच व्लॉग सुरू करतेय. कळत नाहीये काय करावं, कुठेतरी बाहेर पडावं म्हणून आम्ही बाहेर पडलोय. अजूनही सुचत नाहीये कुठे बाहेर पडायचंय, काय करायचंय. निघालोय तर खरं, पण आता कुठे निघतोय, काय जातोय काहीच माहिती नाहीये. आम्हाला काही सुचत नाहीये म्हणून विचार केला पाणीपुरी खात प्लॅन बनवूया. तर पाणीपुरी खातो आणि प्लॅन सुचेल काहीतरी, बघूया.
पाणीपुरी खाल्लं की सुचतं तुला. मला वाटतं मीच एक पाणीपुरीचा गाडा टाकावा, कारण हिला सुचतं पाणीपुरी खाल्लं.
आयडिया चांगली आहे, बिझनेस पण होईल, आयडिया पण सुचेल, not bad. जमेल ते सामान बॅगेत कोंबलंय आणि आम्ही आता निघतो. मला 4-5 दिवस सुट्ट्या होत्या, पण बाहेर जायचा प्लॅन होता, पण मला आणि याराला काही बरं नव्हतं म्हणून आम्ही त्या 4-5 दिवस घरातच होतो. आणि आज सहज म्हणून आम्ही बाहेर पडलो, चला आता 4 दिवस घरात घालवलेत म्हणून. आणि मला पटकन मेसेज आला की परत मला 2 दिवस सुट्ट्या आहेत. म्हटलं आता 4 दिवस घरात घालवलेत, परत 2 दिवस घरात घालवायचे नाहीयेत, म्हणून आम्ही आता क्विक प्लॅन केलाय माझ्या बहिणीकडे जाण्याचा पुण्याला, जिला तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तिला आम्ही सरप्राईज दिलं होतं. आजही तिला सरप्राईज देण्याचा बेत आहे. आता 10 वाजता आम्ही निघतोय, 10:15 झालेत ऍक्च्युली. आता निघतोय, बघूया मध्यरात्री तिच्याकडे पोहोचणार आहोत आम्ही. धमाल करूया 2 दिवस. चला पुण्याला माझ्यासोबत.
ये हवा बहुत कम है.
हा.
ये हवा बहुत कम है.
नाही, ठीक आहे, ये पे.
बाहेर जाताना हवा चेक केलेली बरी ना?
अगदी प्रत्येक वेळी करतो मी.
हो, प्रत्येक वेळीच करतो कैलाश. पुण्याला जाताना बोगद्यातनं शूट करणं शास्त्र असतं, हो की नाही? पण छान दिसतो बोगदा. फूड प्लाझाला थांबलोय, यारा झोपली आहे. काहीतरी खातो आणि निघतो. भूक लागली आता, 12:45 झालाय ना. चला.
कुठलं आहे?
Veg, non veg?
Non veg.
Mega Mac spicy chicken आहे, मॅक चिकन.
आज अजिबातच गर्दी नाहीये, नाहीतर अजिबात उभं राहायला जागा नसते. होणार इकडे.
हो.
अजिबातच गर्दी नाहीये.
इथे तर खूपच, पण रात्री एवढं तरी कशी माणसं असणार?
हा, पण एरवी असतात, सॅटर्डे संडे खूप गर्दी असते इकडे.
हो हो.
सो कैलाशने बर्गर मागवलाय, तो तो खातोय. खूप रात्र झाली आहे, खूप रात्र झाली आहे म्हणून मला काही खावंसं वाटत नाही. खाल्लं तर मी आईस्क्रीम खाईन. अचानक कुणाची भेट झाली!
<laughs>
वा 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 वा, मज्जा आली भेटून.
असं वाटलंही नाही एवढ्या रात्री कोणी ओळखीचं भेटेल आणि अचानक.
हा.
<laughs>
सो माऊ आणि बब्बूकडे चाललोय, तर त्यांच्यासाठी काही मिळतंय का ते बघते. हे सगळं खूप टेम्पटिंग आहे आणि मुलांना आवडतच म्हणजे. बस झालं, बस.
हा.
सो मी बर्गर न खाल्ल्यामुळे सरांनी मला मँगो आईस्क्रीम आणून दिलेली आहे.
अरे
Thank you so much.
Welcome.
भूत उठलेले, भूत आईस्क्रीमच्या वेळीच.
झोपून जा बेटा. अरे वा, चलो
बर, thank you. मस्त आहे मँगो फ्लेवर.
खा खा.
सो फायनली 3:30 वाजता आम्ही पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये बहिणीच्या घरी. चला, उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
बापरे, कस काय?
दरवेळी आम्ही ठरवले तुला सरप्राईज द्यायचं.
आणि तू आताच तर बोलत होती मला.
म्हणलं जा बोलता बोलता.